संविधान भारत देशाला महत्त्वपूर्ण बाब आहे आणि संविधानानेच एक आपल्या देशाला नवी ओळख दिलेली आहे. SC असेल, ST असेल, OBC असेल, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक खालपर्यंत जो घटक आहे त्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि आरक्षण हे कोणीही रद्द करू शकत नाही. राहुल गांधींनी जे बाहेर देशामध्ये स्टेटमेंट दिलं ते अतिशय चुकीचं आहे. आणि आपण बघितलं गेलं तर काँग्रेसने नेहमीच संविधानाचा गळा घोटलेला आहे. आणीबाणीच्या विषयामध्ये काँग्रेसने नेहमीच संविधानाचा गळा घोटलेला आहे. मागच्या 10 वर्षापासून जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे ते नेहमीच संविधानाला चालना देत आलेलं आहे. संविधानाला ताकद देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि आता जनतेला समजलेलं आहे की अशा कोणत्याही प्रकारचं संविधान नष्ट करण्याचं काम कोणीही करणार नाही, कारण शेवटच्या घटकापर्यंत लाभ देण्याचं काम आणि त्यांना मोठं करण्याचं काम हे संविधान करतंय. राहुल गांधी 100% ढोंगीपणा करतात. अजूनही ते लहान मुलासारखं वागतात, लहान मुलासारखं बडबडतात. त्यांच्यामध्ये नक्कीच बदल झाला पाहिजे. राहुल गांधी ज्या आपल्या भाषणामधून संविधान धोक्यात आहे किंवा हा जो नेरेटिव्ह, फेक नरेटीव्ह पसरवत आहेत, तर सामान्य जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये 100% जे नागरिक ह्या गोष्टीला फसलेले आहेत, तर ते 100% त्यांना मतदानाच्या माध्यमातून राहुल गांधींना उत्तर देतील.